देशात नीट परीक्षा पेपरफुटी प्रकरण यासोबतच महागाई, बेरोजगारी, महिला सुरक्षा, बी बियाणांचा काळाबाजार, चिखलात सुरू असलेली पोलीस भरती आदी विषय घेऊन 21 जूनला शहर काँग्रेस कमिटी वतीने केंद्र राज्य भाजप सरकारचा निषेध करण्यात आलाय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजप राज्य केंद्र सरकारच्या प्रतिकात्मक बॅनरवर चिखलफेक करून घोषणाबाजी करण्यात आली.
देशात नीट परीक्षेच्या पेपरफुटी व निकालातील गैरव्यवहारामुळे देशभरातील लाखो विद्यार्थ्यांचे भवितव्य सरकारने धोक्यात आणले आहे. महागाई, बेरोजगारी, पेपरफुटी, महिला सुरक्षा, खाते, बी बियाणांचा काळाबाजार, कर्जासाठी शेतकऱ्यांची होत असलेली अडवणूक, चिखलात सुरू असलेली पोलीस भरती, राज्यातील सरकारी रिक्त पदे भरण्याबाबत चालवलेली चालढकल, राज्यातील बिघडलेली कायदा व सुव्यवस्था आदी विषय घेऊन शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने 21 जूनला दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चिखलफेक आंदोलन करण्यात आले. राज्यातील महाभ्रष्ट निष्क्रिय सरकारच्या विरोधात निषेध म्हणून शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हा मुख्यालय कार्यालयाच्या प्रतिमेस चिखल लावून चिखलफेको आंदोलन करण्याचे आदेश काँग्रेस प्रांताध्यक्ष नाना पटोले यांनी दिले असता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चिखलफेक आंदोलन करण्यात आले.
काँग्रेस पक्षाचा भाजप हटाओ, अरे भाजप हटाओ, भाजप हटाओ, मोदी सरकारचा
एनएटी पेपर फुटीचा, एनएटी पेपर फुटीचा, भाजप सरकारचा।
ते आपण माहीत आहे की गेल्या कित्येक दिवसापासून सातत्याने घोटाळ्यावर घोटाळे, घोटाळ्यावर घोटाळे या सरकारने चालू केलेले आहे. आल्याबरोबर नीटची एक्झामिनेशनमध्ये गडबड झाली, त्याच्यानंतर UGCच्या एक्झाममध्ये गडबड झाली, त्याच्यानंतर शेतकऱ्याला जे बी बियाणं वाटप त्याच्यामध्ये गडबड झाली. पण जी जी ज्या ज्या परीक्षा यांनी घेतलेल्या 23 लाख लोक नीटच्या विद्यार्थी नीटच्या परीक्षेला बसले, जवळजवळ 13 लाख लोक नेटच्या परीक्षेला बसले. हे जे गोंधळ आणि घोटाळे, मोठ्या रेल्वेचा accident झाला, म्हणजे सगळी चिखलफेक पुऱ्या देशामध्ये चिखलफेक झालेली आहे. म्हणून त्याचा निषेध करण्याकरता याच सरकारवर चिखलफेक करण्याचा आदेश आम्हाला काँग्रेस कमिटीने दिलेले होते. त्या अनुषंगाने आमचे प्रवक्ते दिलीपबाबू येडतकर, विलासभाऊ इंगोले, बबलूभाऊ शेखावत, मिलिंदभाऊ चिमोटे या सर्वांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीने हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहत असाल की लोक अक्षरशः कंटाळलेले आहे आणि हे सरकारची हे झाल्यापासून जी पनोती लागली देशाला, तर त्या पनोती लोकांसमोर आणण्यासाठी हा प्रयत्न चालू.
राज्यातील व केंद्रातील भारतीय जनता पक्षाचे सरकारविरोधात प्रचंड नारेबाजी करत महाभ्रष्ट महायुती सरकारच्या बॅनरवर चिखलफेक करण्यात आली.
विलासभाऊ इंगोले, मिलिंदभाऊ
चिमोटे यांच्या नेतृत्वामध्ये जे आज इथं आंदोलन, दिलीप भाऊ एडतकर हे जे आंदोलन आज इथं केलं आहे, त्याच्या मागचं कारण तुम्ही पाहत असाल की NET परीक्षा, नीटची परीक्षा, 25 लाख विद्यार्थी त्यांच्या जीवाशी ते खेळत आहे. त्यांचा शिक्षण राज्यमंत्री केंद्रातला तो असा म्हणते की ऐसे छोटे मोठे किस्से होते रहते. म्हणजे किती बेशरम आणि निर्लज्ज लोक आहे. इतक्या युवा जे उद्याचा देश घडवणार आहेत त्यांच्या म्हणजे कॅरियरशी खेळणारी ही सरकार. अच्छा, तुम्ही पहा महाराष्ट्रात रोजचे accident, किती लोक, म्हणजे लॉ अँड ऑर्डर कुठं राहिलं नाही. त्याच्या मागचं कारण असं आहे, हे सगळेजण दुसरे पक्ष फोडणे आणि आपला पक्ष वाढवणे याच्यात हे पूर्णजण मगन आहे. यांना देशाची महाराष्ट्राची कुठेही चिंता राहिली नाही आहे. यांनी या देशाला आणि महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडलं आहे. म्हणून जसं कमळ किचडमध्ये कमळ फुलते, तसंच या लोकांनाही परत चिखलमध्ये टाकण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. म्हणून आज काँग्रेस कमिटीने ज्या प्रकारे यांनी पूर्ण देशात आणि राज्यात पूर्ण देश आणि राज्य चिखलमध्ये केलेलं आहे, म्हणून यांच्यावर चिखलफेक आंदोलन आज इथं करण्यात आलेलं आहे.
यावेळी या आंदोलनात माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, प्रवक्ते दिलीप एडतकर, शहर काँग्रेस अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर मिलिंद चिमोटे, विलास इंगोले, महिला प्रदेश पदाधिकारी डॉक्टर सुजाता झाडे, महिला शहर अध्यक्ष जयश्री वानखडे यांच्यासह अनेक माजी नगरसेवक नगरसेविकासह मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या दरम्यान अनेक पदाधिकाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
आज amravati शहर महिला काँग्रेस, सॉरी, amravati शहर काँग्रेसतर्फे आज आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे. कारण मुलांच्या परीक्षा पोलीस भरतीचं आपण बघतो आहे. काल पण मला एका मुलांनी मेसेज पाठवलं की मॅडम बघा आमचे किती हाल होत आहे. रात्री 3:30 वाजतापासनं मुलं तिथे रांगेमध्ये होते, पाऊस आला, त्यांची भरती घेतल्या गेली नाही. त्यांना सकाळी संध्याकाळी 6 नंतर त्यांना रनिंगमध्ये मुलांना उतरवलं. बिचारे उपाशी तापाशी आणि त्यांच्या बॅगा पावसामध्ये ओल्या होऊन राहिल्या, त्यांचे डॉक्युमेंट्स त्याच्यामध्ये होतं. आणि या सरकारचं काय, गृहमंत्री करत काय आहे हे आम्हाला कळत नाही. आतापर्यंत त्यांनी सगळी बेरोजगारी वाहून ठेवली आहे. पोलिसांच्या भरत्या बघतोय, भरत्या अगदी कमी, मुलांचे तुम्ही फॉर्म जास्त पद्धतीने भरून घेऊन राहिले, मुलांची राहण्याची व्यवस्था नाही. जेव्हा तुम्ही भरतीसाठी बोलत आहे तर तुम्ही त्यांची व्यवस्था करायला पाहिजे, नाश्त्याची व्यवस्था करायला पाहिजे, पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे. काहीच यांनी व्यवस्था न करता मुलं बघतोय आपण त्यांचे हाल कसे होऊन राहिले, कोणी आजारी पडताय, मुलं भरतीसाठी आले उपाशी तापाशी, ते बघताय की आपण या परीक्षेमध्ये उतरलं पाहिजे, गेलो पाहिजे, त्यासाठी ते बिचारे धावपळ करत आहे, परंतु त्यांची कुठेच त्यांनी व्यवस्था लावलेली नाही आहे. या सरकारचा आम्ही विरोध करतो आणि गृहमंत्र्यांना आम्ही एक निवेदन देतो. महिला काँग्रेसतर्फे आम्ही अल्टिमेट करतो की त्यांनी 8 दिवसात तरी काहीतरी या मुलांसाठी करावं आणि जेणेकरून की या मुलांचे हाल होणार नाही, तब्येती बघतो, तुम्ही बघून घ्या. मी पत्रकारांना पण सगळ्या विनंती करते की तुम्ही पण त्या मुलांचं एक बाईट घ्या, मुलांची चौकशी करा, काय त्यांचे हाल झाले हे तुम्हाला माहीतच पडेल. आणि बेरोजगारीबाबत आम्ही हे आंदोलन इथे केलं आहे. बेरोजगारी वाढलेली आहे, महिलांवर अत्याचार, आता amravati शहरामध्ये लगेचच ही घटना घडून गेलेली आहे, तुम्हाला हे सगळं माहीतच आहे. महागाई वाढलेली आहे, गॅस सिलेंडरचे भाव वाढलेले आहे, या सगळ्या गोष्टीला हे सरकार कारणीभूत आहे. आज आम्ही इथे आंदोलन केलं, या सरकारचा आम्ही विरोध करतो.
सर्व लोक विद्यार्थ्यांच्या विरोधात, राष्ट्राची संपत्ती तरुण म्हटलं जातं, पण काय झालं की पोरं जिथेही जातील म्हणजे रोजगार मिळवायला जातात, फक्त 25 जागासाठी 4-4 हजार मुलं त्या ठिकाणी इंटरव्ह्यू देतात आहे. मला या ठिकाणी एक म्हणायचं आहे की जे बुद्धिमत्तेवर रिझल्ट लागत होते ते बुद्धिमत्तेवर न लागता पैशाचा ह्याचा त्याचा व्यवहार करून या मुलांना अक्षरशः तरुण पिढीला गाडून टाकण्याचं काम हे सरकार करते आहे. मला या ठिकाणी एकच म्हणायचं आहे की पेपरफुटी करून मुलांना बेरोजगार करून शेवटी या सरकारला या तरुणांच्या जीवाशी खेळायचं आहे का, काय करायचं आहे की तरुण संपवायचं आहे. म्हणून मला एकच म्हणायचं आहे की नीटच्या परीक्षेच्या पुन्हा परीक्षा घेतल्या जावा आणि त्या लोकांना मात्र न्याय द्यावा. उद्या सगळ्या वर्तमानपत्राच्या लोकांना माझी विनंती आहे की उद्या पालकमंत्री हे आपल्या शहरामध्ये येतात आहे, हे प्रश्न त्यांनी मात्र त्या लोकांसमोर मांडले पाहिजे पत्रकार लोकांनी, आणि त्यांना सांगितलं पाहिजे की असं असं चालू आहे. आपल्याला माहिती आहे की त्यांना घाम येणार नाही, ते मात्र असे करून गुन्हे करतात, मात्र आम्ही त्याच्यातलं नाही, उसाच्या मळ्यातून जायचं आणि पानचोळी लागू द्यायची नाही, अशी या सरकारची जी पद्धत आहे याच्याकरता आमचं म्हणणं आहे की सरकारने न्याय द्यावा. बोलू. नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता नव्यानंच मला एक व्हिडिओ आला, त्या थापा या मुलीने फ्लॅट सिस्टीमला लागलेली आग विझवून या शहरामध्ये तिचा सिटी न्यूजच्या मार्फत सत्कार केला गेला होता चांगल्या कामाची दखल म्हणून. परंतु लगेच मला असे व्हिडिओ आले आणि सगळीकडून माहिती अशी आली की बा मॅडम त्या थापा कुटुंबातल्याच एका महिलेवर म्हणजे तिच्यावर गुन्हा सिद्ध न होता पोलीस स्टेशनला थर्ड डिग्रीपर्यंत मारहाण केली आणि त्या महिलेचा व्हिडिओ पण मी पाहिला. आता ते खरं काय खोटं काय हे अजूनपर्यंत व्हायचं आहे, पण मला या ठिकाणी एक म्हणायचं आहे की जोपर्यंत तुम्हाला CCTV footage आहे किंवा काही तिने दोष केला आहे याचे प्रूफ मिळाले नाही तर तुम्ही एका महिलेला इतकं बेदम मारहाण का केलं? आणि जर खरोखर यांनी निर्दोष महिलेला मारहाण केली असेल तर त्यांनी निश्चित मला रेड्डी सरांना म्हणजे विनंती करायची आहे की साहेब महिलांची सगळी चौकशी करा, महिलांना न्याय द्या आणि ती बाई जर निर्दोष असेल तर तिला ज्या यातना झाल्या, तिला ज्या वेदना झाल्या किंवा जी मानसिकता तिची ढासळली याला जबाबदार कोण हे मात्र मला विचारायचं आहे. धन्यवाद.